अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे SK jewellers. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या SK ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 10% सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, ST stand पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Balapur Paras औष्णिक वीज प्रकल्प येथे औष्णिक वीज प्रकल्प 660 मेगावॅट करण्याकरिता व सौर ऊर्जा प्रकल्प न होऊ देण्याकरिता चालू असलेले काम तात्काळ बंद करा, याकरिता पारससह ग्रामीण भागातील मनारखेड, जोगोलखेड, कोळसा, मांडोली, शेळणसह बाळापूर तालुक्यातील महिलांनी आज सकाळी टी पॉईंट ते मुख्य अभियंता औष्णिक वीज प्रकल्प प्रमुख गेट पारस येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी पारस येथील मुख्य अभियंता हे स्वतः या ठिकाणी महिलांचं निवेदन स्वीकारण्यासाठी व त्यांना आश्वासन देण्याकरिता व आपल्या ज्या मागण्या असतील त्या आमच्या हेड ऑफिसला पाठवण्यात येतील व त्यावर निश्चितच आपल्या मागण्यांचा विचार केला जाईल असे बोलताना त्यांनी सांगितले. या मोर्चाचे निवेदन व आयोजन सौ इंदुताई लांडे पारस यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यावेळी या मोर्चामध्ये असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या व मोर्चा चालू असताना अनेक मागण्यांविषयी नारेबाजी करण्यात आली व आमच्या शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प व्हायला हवा अशा मागण्या प्रामुख्याने रेटून धरण्यात आल्या व सौर ऊर्जेचे चालू असलेले काम तात्काळ बंद करा व या ठिकाणी पूर्वी ठरलेल्या नियमांनुसार औष्णिक वीज प्रकल्प 660 याचीच या ठिकाणी स्थापना करावी, अन्यथा यापेक्षाही मोठा मोर्चा काढण्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News, Vita.